कोकाटेंना सरकारकडून वाचवलं जात आहे आणि दुसरीकडे गृहमंत्र्याचं जे वक्तव्य केलं त्यावरती पण त्यांनी गंभीर टीका केली आहे.
हे बघा, कोकाटेला वाचवण्याचा काही प्रश्न येत नाहीये. कोर्टाने एक शिक्षा दिली, त्यांनी अपीलमध्ये गेले, अपील केल्यानंतर त्यांना तिथं दिलासा मिळालेला आहे. आता हेच Sanjay Raut जेलमध्ये होते 3 महिने, त्यांना बेल मिळाली, बेलवर आज ते बाहेर आहेत. त्याचा अर्थ आम्ही त्यांना वाचवलंय का? कोर्टाचा जो काही निर्णय असतो तो सर्वांना सारखा असतो, सर्वांना मान्य करावा लागतो. राज्यघटना मानतो ना आपण, राज्यघटनेच्या विरोधात कसं जाता येईल तुम्हाला? मग बाबासाहेब आंबेडकरांनी घेतलेली घटना ही पायदळी तुडवल्यासारखं होणार नाही का? म्हणून असं बेताल वक्तव्य करण्यापेक्षा स्वतः बेलवर आहात याचं भान त्यांनी ठेवलं पाहिजे.
रोहित पवारांनी जे म्हटलं होतं, कौतुक केलं होतं फडणवीसांचं, तर त्यांनी असं त्यात वाक्य म्हटलं की एकनाथ शिंदेच्या कार्यकाळातील घोटाळे फडणवीस बाहेर काढणार असतील तर स्वागत.
एकनाथ शिंदे साहेबांच्या काळामध्ये झालेले घोटाळे जर तुम्हाला वाटत असतील तर तुम्ही स्वतः पत्र द्या. काय केलं ना त्याच्या सगळ्यांची आपण एकदा चौकशी करून टाकू. आम्ही चौकशीला समोर जायला तयार आहोत, आम्ही कोणत्याही गोष्टीला घाबरत नाहोत. एकनाथ शिंदे साहेबांनी जे काम केलंय ना, आता महाराष्ट्र जाणतोय, त्यांनी उघड हाताने केलेलं असं कुठेही आडपडदा ठेवलेला नाही. कोणताही निर्णय घेताना कुठेही असं काम केलेलं नाही ज्यामुळे सरकार अडचणीत येईल. म्हणून चौकशा ह्या सगळ्या प्रकरणाच्या जरी झाल्या तरी आम्ही त्याला बिलकुल सहकार्य करू, त्याला कुठेही विरोध करणार नाही.
शरद पवार.